लक्षवेधी क्रमांक 2.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवाबद्दलची आणि त्यांच्याकरता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवारे उभे करण्याच्या संदर्भातली अत्यंत महत्त्वपूर्ण अशा विषयावरची लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने उत्तर खूप मोठं दिलंय. सरकारने सकारात्मक पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण दुर्दैवाने मला हे म्हणावं लागतंय की अध्यक्ष महोदय, या उत्तरातून लोकांना जो त्रास या भटक्या कुत्र्यांच्यामुळे होतोय तो त्यातून सुटका होण्याच्या दिशेने या उत्तरामुळे फार मोठी काही मदत होते असं मला वाटत नाहीये. आणि सरकारने एक ठोकळेबाज उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. मुंबई शहरामध्येच सरकारच्या उत्तराप्रमाणे सुमारे 90,000 भटके कुत्रे त्या ठिकाणी आहेत आणि निवारा केंद्र किती आहेत उत्तराप्रमाणे, तर ती अवघी 8 आहेत. म्हणजे 10,000 कुत्र्यांच्या मागे एक निवारा केंद्र. आणि त्याच्यामुळे या बाबतीमध्ये जी कार्यवाही सरकारने करणं अपेक्षित आहे त्याच्या बाबतीत महानगरपालिका, नगरपालिका या संदर्भातली कारवाई ते अपुऱ्या पद्धतीने करतायत. आणि त्यामुळे माझे सरकारला 2-3 प्रश्न आहेत. पहिला मुद्दा, या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन ज्या भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवामुळे लोकांवर हल्ले होत आहेत, अनेकांनी आपले प्राण गमावलेले आहेत आणि त्यामुळे या भटक्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाकरता आणि त्याचबरोबर त्यांच्याकरता निवारे उभे करण्याचं काम युद्ध पातळीवर उभं करण्याचे आदेश सरकार महानगरपालिकेला, मुंबई महानगरपालिकेला देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आता निवारे उभे करण्याकरता जमीन लागते, मग ती जमीन त्या ठिकाणी महसूल खात्याकडे जाईल, मग त्यांची मान्यता मिळणार, मग त्याच्यानंतर निवारे उभे करायला सुरुवात करणार. हे करत असताना जो काही वेळ जाईल त्याच्यात मुंबई महानगरातल्या अजून काही लोकांना आपले जीव गमवावे लागतील. आणि मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये अनेक मोकळे भूखंड आहेत, त्या मोकळ्या भूखंडाचं ॲडव्हर्स पोझिशन घेऊन त्या ठिकाणी तात्पुरते निवारे केंद्र हे त्या ठिकाणी उभं करणार का, हा माझा दुसरा प्रश्न या संदर्भात आहे. आणि या प्रश्नाचं महत्त्व लक्षात घेऊन, कारण कदाचित 15-16 डिसेंबर नंतर आचारसंहिता लागेल, त्यामुळे अधिवेशन संपायच्या आत या संदर्भामध्ये इथेच सर्व लोकप्रतिनिधींची बैठक नगरपालिका महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या बरोबर इकडे घेणार का आणि त्या संदर्भातला तात्काळ तोडगा हा काढला जाणार का? आणि भटके कुत्रे हे रस्त्यावरनं त्या ठिकाणी निवारा केंद्रामध्ये जातील अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचं कालबद्ध कार्यक्रम आखण्याचे आदेश सरकार देणार का? असे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत.
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सभासदांनी जो मुद्दा मांडलेला आहे हा खरंच गंभीर प्रश्न आहे आणि आपण आपल्या राज्याने अध्यक्ष महोदय सर्वप्रथम तर ॲनिमल बर्थ कंट्रोल ॲक्ट आपण लागू केला पहिल्यांदा.
इतक्या लोकांना देता येणार नाही.
दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय की ह्या अतिशय गंभीर गोष्टीचा सुप्रीम कोर्टाने याचा हे घेतला की हे अतिशय गंभीर ही समस्या आणि सगळ्या ह्याच्यामध्ये आहे, सगळ्या राज्यांमध्ये ही गंभीर समस्या आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्टला अध्यक्ष महोदय की आदेश दिले आणि त्या आदेशामध्ये त्यांनी एक 6 गोष्टी करायला लावल्या. त्याच्यामध्ये त्यांचं निर्बीजीकरण असेल, लसीकरण आहे, त्यांना खाण्यासाठी म्हणजे कुठे पण लोक खाणं टाकतात आणि ते तिथे येतात, म्हणजे रस्त्यावर पण कोणी लोक खाणं टाकून जातात आणि तिथे येऊन आणि ते लोकांच्या अंगावर येतात, चाव्या घेतात. त्यामुळे खाण्यासाठीच्या त्यांच्या प्रॉपर प्लेस तयार करणं, एक हेल्पलाईन तयार करणं त्यांच्यासाठी, दुसरं शेल्टरची योजना, एक आराखडा त्या त्या स्वायत्त संस्थांनी आखणं शेल्टरसाठी, अँटी रेबीज लस उपलब्ध करून ठेवणं आणि जंतू निर्मूलन करणं, या गोष्टी सुप्रीम कोर्टाने निर्देश दिले अध्यक्ष महोदय. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर सुद्धा हे खूप जेव्हा इम्प्लिमेंट होत नव्हतं त्यावेळेस 3 ऑगस्टला अध्यक्ष महोदय सगळ्या देशभरामधल्या सगळ्या राज्यांच्या मुख्य सचिवांची सुनावणीच्या वेळेस सुप्रीम कोर्टाने त्यांना बोलवलं आणि सगळे सचिव सगळ्या राज्यांचे ह्याला हजर होते आणि ह्या सचिवांनी जेव्हा आपले महाराष्ट्र राज्याचे सचिव पण हजर होते, यांनी आल्यानंतर अध्यक्ष महोदय सगळ्या विभागाच्या बैठका घेतल्या. सगळ्या विभागाच्या मुख्य सचिवांना बोलवून अध्यक्ष महोदय हे निर्देश देण्यात आलेले आहेत की सुप्रीम कोर्टाच्या ज्या ह्या 6 गोष्टी आहेत ज्या इम्प्लिमेंट करायच्या आहेत याच्यासाठी त्यांनी तसेच पुढे हे GR काढावेत किंवा सगळ्या महानगरपालिकेला तर आपण सगळ्यांना कळवलंय, नगरपालिकांना कळवलंय. अध्यक्ष महोदय याच्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या विभागाला एक नोडल ऑफिसर नेमण्याची पण आपण तरतूद करायला सांगितली अध्यक्ष महोदय. आणि दुसरी गोष्ट, आपण राज्यासाठी आपले जे DMA IAS officer आपण नोडल अधिकारी म्हणून नेमलेले आहेत आणि त्यांनी ह्या सगळ्याचा आढावा वारंवार घ्यावा आणि त्याचा आढावा आपल्याला सांगावा की काय किती आपण ह्याच्यामध्ये आत्ता सुधारणा केली आहे. तर अध्यक्ष महोदय हा अतिशय गंभीर प्रश्न असल्यामुळे खरं तर सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये आता निर्देश दिल्यामुळे मला वाटतं हे इम्प्लिमेंटेशन आपण खूप चांगल्या प्रमाणामध्ये करतोय.
बोला बोला, थांबा, देतो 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 देतो.
मी तीन स्पेसिफिक प्रश्न विचारले होते.
हा,
मी तीन स्पेसिफिक प्रश्न विचारले होते की निवारा केंद्रांची संख्या वाढवण्याकरता महानगरपालिकेला, नगरपालिकेला ग्रामीण भागामध्ये काही आदेश देणार की नाही, युद्ध पातळीवर काम करणार की नाही? 90,000 भटके कुत्रे आहेत मुंबई शहरामध्ये आणि 9 फक्त निवारा केंद्र आहेत. त्यामुळे माझा पहिला प्रश्न त्याला उत्तर आलेलं नाहीये. निर्जीवीकरण करण्याकरता सुद्धा युद्ध पातळीवर काही मोहीम, त्याच्याकरता निधीचं अलोकेशन आणि हे सगळं करण्याकरता अधिवेशन संपायच्या आत एक बैठक बोलवा ना इकडे, सगळ्या लोकप्रतिनिधींना बोलवा.
चला
या तिन्ही प्रश्नाला उत्तर दिलेलं नाहीये. या तिन्ही प्रश्नांचं स्पेसिफिक उत्तर द्यावं अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे.
चला, मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सदस्यांच्या भावना लक्षात घेता खरं तर सगळ्या विभागाच्या बैठका ऑलरेडी चालू आहेत. ग्रामीण भागामध्ये पण त्या त्या विभागांनी सुद्धा, म्हणजे आपल्याकडे जेवढी मंत्रालय आहेत त्या त्या विभागांनी पण एक एक नोडल ऑफिसर नेमण्याला आपण कंपल्सरी केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, जे सदस्यांचा विषय आहे की शेल्टर, तात्पुरती शेल्टर उभं करणं, अध्यक्ष महोदय, याच्याविषयीचा निर्देश पण आपण सगळ्यांना दिलेला आहे. सदस्यांनाही हे माहिती आहे की हे एका दिवसामध्ये होण्यासारखं काम नाहीये, कारण ज्या वेळेस आपण अध्यक्ष महोदय शेल्टर उभं करायला जातो महानगरपालिका, त्यावेळेस बऱ्याचशा एरियामध्ये आपलेच नागरिक असतात, त्याला विरोध करतात, कारण त्यांना तिथे नको असतात. त्यामुळे अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करायला निश्चितच वेळ लागणार आहे. ऑगस्टला, 3 ऑगस्ट नंतर जेव्हा आपल्याला हे निर्देश आले अध्यक्ष महोदय, आणि आपण सदस्यांनी सांगितलं तसं युद्ध पातळीवर ह्याच्या मीटिंग चालू आहेत आणि आपण त्याचे निर्देश.
सुनील प्रभू, सन्माननीय सुनील प्रभू, सुनील प्रभू,
अध्यक्ष महोदय, माझी उत्तराला हरकत आहे. सन्माननीय सदस्य अतुल भातखळकर, मी पॉइंटेड बोलतोय अध्यक्ष महोदय.
पॉइंटेड प्रश्न घ्या प्रभू साहेब. हा घ्या.
सन्माननीय सदस्य अतुल भातखळकर यांनी प्रश्न असा विचारला की निर्बीजीकरण होत नाहीये, निवारा केंद्र बांधायची आहेत आणि ते आदेश आपण देणार का? आज तुम्ही या सभागृहातून आदेश दिले पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की न्यूडल ऑफिसर आपण IAS अधिकारी नेमलेत. हे IAS अधिकारी जे आता निवारा केंद्र जिकडे बांधणार आहेत तिकडे कधी AC कॅबिनमधून बाहेर जाणार आहेत का? महानगरपालिकेचे अधिकारी AC कॅबिनमधून या सगळ्या गोष्टीसाठी कधी विभागात फिरतात का? याची अंमलबजावणी कशी करणार? 10,000 कुत्रे आणि एक तिकडे निवारा केंद्र कसं काय? नाही, एका ठिकाणी 10,000 बसतील असं निवारा केंद्र आपण कुठे बांधणार आहात? तर मुंबई शहराच्या बाहेर बांधा, पण ही व्यवस्था करा. केवळ आपण या ठिकाणी या इकडे उत्तर देऊन समाधान करू शकणार नाही. आणि माझा असा प्रश्न आहे आपल्याला की आमदार जे आहेत ते गल्लीबोळात फिरतात, लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी ऐकतात आणि समजा आमदार तिकडे वस्तीत गेला आणि गल्लीबोळात त्याला कुत्रा चावला तर आपण काय करणार आहात, हे आधी अगोदर सांगा. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी गंभीर बोलतोय, अध्यक्ष महोदय मी गंभीरतेने बोलतोय.
चला, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा,
जेव्हा आम्ही वस्त्यांमध्ये फिरतो ना तेव्हा कुत्रेच आमच्या मागे लागतात, कुत्रे मागे लागतात आणि तो चावला तर केवढं मोठं माहित नाही त्याच्यावर संकट असतं. आणि म्हणून हा मजेचा विषय नाहीये. अध्यक्ष महोदय अत्यंत गंभीरपणे बोलतोय. रात्री अपरात्री लोक बाहेर पडू शकत नाही, महिला चालू शकत नाही, अंगावरती येतात. बरं, ॲनिमल प्रोटेक्टर
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न विचारा प्रभू साहेब, प्रश्न विचारा.
देखील याच्याबरोबर आवाज उठवतात. नेमकं सरकार काय करणार आहे हे आम्हाला सांगा.
हा, चला मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, मी सांगितलं की राज्यासाठीचा नोडल अधिकारी जो आहे तो आपण DMA नेमलंय, पण आपण सर्व स्तरावर म्हणजे शेवटच्या स्तरापर्यंत नोडल अधिकारी नेमण्याची तरतूद करायला सगळ्यांना सांगितले. अध्यक्ष महोदय, सगळे आमदारांच्या भावना याच्यामध्ये खूप तीव्र आहेत. तुमच्याबरोबर मी पण आमदार आहे अध्यक्ष महोदय, त्यामुळे मलाही ह्याच्याबद्दलची कल्पना आहे की हा विषय किती गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, याच्या संबंधी आपण सगळ्या आमदारांची एक मीटिंग या संबंधी लावू.
चला चला आता हे बघा, ऐका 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 लांडगे साहेब, लांडगे साहेब ऐका, लांडगे साहेब ऐका ऐका ऐका. मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये मीटिंग लावण्यास सांगितलेलं आहे. ऐका ऐका, हे बघा, मुंबईच्या आमदारांना नाही नाही विचार. हा
अध्यक्ष महाराज, मंत्र्यांनी उत्तर दिलं ना त्याच्याबद्दल आम्हाला काही आक्षेप नाही.
हा,
अध्यक्ष महाराज, ही कुत्री वाढण्याचं कारण काय याच्यावर विचार करा. आणि कुत्री जास्त कुठं असतात? अध्यक्ष महोदय, काही प्राणी मित्र असे आहेत जे कायद्याच्या जो त्रास नागरिकांना होतो त्याचा विचार करत नाहीत. हे प्राणी मित्रांना कुत्र्यांवर जास्त प्रेम आहे, पण ती कुत्री ज्या माणसाला जातो त्यांच्यावर प्रेम नाही. आणि जे प्राणी मित्र आहेत त्यांच्या घरी एक पण कुत्रा नाही. अध्यक्ष महोदय, मी आज सभागृहाच्या माध्यमातून मंत्र्यांना सांगतो, ही सगळी कुत्री प्राणी मित्रांच्या घरी नेऊन सोडा, त्यांना कळू द्या कुत्र्यांचा चावा काय असतो ते.
चला प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं जरा सभागृहाने शांतता घ्या.
हा,
अध्यक्ष महोदय, माझ्या शहरामध्ये 2025 एप्रिल जून मध्ये 8,000 लोकांना कुत्रे चावले. पूर्ण पुण्यात 3 वर्षात 1 लाखाहून अधिक लोकांना कुत्रे चावले.
प्रश्न घ्या आता.
अध्यक्ष महोदय, माझा असं मंत्री महोदयांना स्पेसिफिक 2 प्रश्न असे राहतील. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, ज्या ठिकाणी जास्त विद्यार्थ्यांचा वावर आहे, ज्या ठिकाणी महिलांचा, ज्या ठिकाणी गार्डन्स आहेत, ज्या ठिकाणी महिला खरेदी करायला जातात, भाजीपाला खरेदी करायला जातात, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक टीम अशी ठेवली पाहिजे की ज्या ठिकाणी हे कुत्रे हल्ला करतात, तर त्या ठिकाणी आपण स्थानिक स्वराज्य संस्थेला, मगाशी भातखळकर साहेबांनी सांगितलं पहा, आपण स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेला सगळ्यांना आपण आज आदेश दिले पाहिजेत, प्रामुख्याने अर्ज दिले पाहिजे सगळ्या जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असतील, या महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आपण आदेश देणार का?
चला प्रश्न
हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, आपण या संदर्भामध्ये जे पण प्राणीमित्र म्हणून या राज्यात देशात वावरतात त्यांना बोलून या संदर्भामध्ये साधक बाधक चर्चा करणार का?
एक दोन. चला मंत्री महोदय बोला बोला.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी मान्य केलं आहे की एक बैठक होईल. मी आपल्याला सभागृहाला आश्वस्त करतो की माननीय आपले नगरविकास मंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेजी आणि आमच्या राज्यमंत्री हे जॉईंटली अधिवेशन संपण्यापूर्वी या सर्व विषयाची बैठक घेण्याची विनंती मी त्यांना करीन.
चला ठीक आहे, चला आता पुढे जाऊया. चला लक्षवेधी क्रमांक 3, लक्षवेधी क्रमांक 3,
अध्यक्ष महोदय,
लक्षवेधी क्रमांक 3.
लक्षवेधी क्रमांक 207.
अध्यक्ष महोदय, एक दुरुस्ती आहे त्याच्यामध्ये. शेवटचा जो वाक्य होतं की सदर योजनेअंतर्गत करायची काही कामे कमी करण्याची बाब बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या विचाराधीन आहे, त्याऐवजी कामं वर्गीकरण करून त्याचं स्कोप वाढवणं विचाराधीन आहे.
चला.